तरी मित्रांनो नमस्कार, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जर गोठ्यावर तुम्हाला HF ABS गाई खरेदी करायच्या असतील, टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या खात्रीशीर असा व्यवहार करून घ्यायचा असेल तर मित्रांनो अनिल शेठ गजरे यांच्या गोठ्यावर नवीन माल अजून आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओ बघून खरेदी केलेले आहेत, त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे मित्रांनो. एकच नंबर व्यवहार आहे, चांगला व्यवहार आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक आणि कुठल्याही प्रकारचं धोकेधडाकी होत नाही. संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी तुम्हाला गायींची भेटणार आहे मित्रांनो. अंगाची सड्याची भाषा संपूर्ण राहणार आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून 25 प्लस लिटर दुधाच्या, 20 प्लस लिटर दुधाच्या गायी या ठिकाणी आहेत. बघू शकता एक नंबर टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो अनिल शेठ गजरे यांच्याकडे. स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर आपण संपर्क करून खरेदी करू शकतात. मागच्या 2 दिवसापूर्वी त्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरहून आणि बुलढाण्यावरून काही शेतकऱ्यांनी खरेदी केलेले आहेत मित्रांनो. विदर्भातील पण काही शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून खरेदी केलेले आहेत, त्यांच्या पण आपण व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलला. या चॅनलला व्हिडिओ टाकल्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी कॉल केलेले आहेत आणि बरेच शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून गेलेले आहेत. सर यांचा जो रिस्पॉन्स आहे तो चांगला मिळालेला आहे. तर तुम्हालाही अशा पद्धतीची खरेदी करायची असेल, चांगल्या क्वालिटीतल्या गाई आणि खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचे असतील मित्रांनो, तर अनिल शेठ गजरे यांच्या स्क्रीनवर नंबर दिसत असेल, नक्की संपर्क आपण करू शकतात. कारण की त्यांच्याकडे गाई चांगल्या तर असतातच, विशेष म्हणजे गॅरंटी पण तुम्हाला मिळते मित्रांनो. दुधाची असेल, साड्याची असेल किंवा अंगाची असेल, संपूर्ण गॅरंटी आणि संपूर्ण एक विश्वास त्यांच्यावर आहे मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांचा. कारण की त्यांच्याकडे कुठलीही प्रकारची अजून अडचण किंवा फसवणूक झालेली नाही, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याची अडचण त्या ठिकाणी झालेली नाही. तर जर तुम्हाला अशा पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीतल्या गाई खरेदी करायच्या असतील तर नक्की संपर्क आपण करू शकता. loni मार्केटमध्ये जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो तर loni मार्केट हे बुधवारच्या दिवशी असतं, मंगळवारपासून सुरू होऊन जातो बाजार. जर मंगळवार बुधवारी जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही loni मार्केटमधून खरेदी करू शकतात. loni मार्केटला पण त्यांच्याकडे गाई असतात. जर राहुरी बाजारमध्ये तुम्हाला खरेदी करायची असतील तर रविवारी राहुरी बाजार असतो मित्रांनो. रविवारच्या दिवशी पण तुम्हाला त्या ठिकाणी त्यांची दावण असते, तिथून पण तुम्हाला खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. जर घोडेगाव बाजारला जर गेले तर शुक्रवारी असतो मित्रांनो, तिथून काही अंतरावरच आहे घोडेगाव बाजार, शनी शिंगणापूर जवळ 5-6 किलोमीटर अंतरावर. तर त्या ठिकाणी पण तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि आडे दिवस जर तुम्ही त्यांना फोन केला तर आडे दिवस त्यांच्या गोठ्या आहे, त्या गोठ्यावरून तुम्हाला चांगल्या क्वालिटीतल्या गाई ते खरेदी करून देतील मित्रांनो. आपण बघू शकता गाईची क्वालिटी कशी तर जोरदार. ह्या दोघं गाई ज्या आपण बघतायत त्या 25 लिटर प्लसच्या गाई आहेत मित्रांनो. जोरदार क्वालिटी आणि संपूर्ण गॅरंटी आणि संपूर्ण जो व्यवहार आहे तो एकदम क्लिअर आणि खात्रीशीर होणार आहे मित्रांनो. बघा गाई कशा आहेत तर अशा गाई आहेत की एक नंबर क्वालिटीतल्या गाई आहेत मित्रांनो. म्हणजे एकदा घेतलं म्हणजे दूधच दूध आहे. 25 लिटर प्लस यांची गॅरंटी मित्रांनो. अशा गॅरंटीचा व्यवहार तुम्ही पण करून घ्या. जर तुम्हाला दुधासाठी जर गाई लागत असतील, दुग्ध व्यवसायासाठी लागत असणार किंवा घरगुती कोणाला लागत असणार तर नक्की आपण संपर्क साधू शकता. जशा गाई आहेत तशा किमती राहणार आहेत मित्रांनो. किमतीचं कसं आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. काही गाई 25 लिटर प्लसच्या असतात, काही 20 लिटर प्लसच्या असतात, काही 15 लिटर प्लसच्या असतात. जशा गाई आहेत तशा किमतीत मित्रांनो. सर्व प्रकारच्या गाई या ठिकाणी आहेत. तुम्हाला कुठली गाय आवडत असेल ते समोर प्रत्यक्ष आल्यानंतर तुम्हाला जी गाय पसंत होईल त्या गाईचा व्यवहार होणार आहे मित्रांनो. व्यवहार एकदम प्रामाणिक होणार आहे, चांगला होणार आहे. कमी जास्त करून तुम्हाला व्यवहार होऊन जाणार आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला गाडी वगैरे संपूर्ण मार्केटची पावती वगैरे करून तुम्हाला सुखरूप तुमच्या घरपर्यंत गाई या पोहोचून देणार आहेत मित्रांनो. तर आपण बघू शकता संपूर्ण तुम्हाला कागदपत्र वगैरे जे पावती असते मार्केट कमिटीची, ती पावती, गॅरंटी वगैरे संपूर्ण देऊन त्यानंतर तुम्हाला खरेदी करून तुमच्याकडे ती गाय तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो. म्हणजे एवढा क्लिअर व्यवहार आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचा जो रिस्पॉन्स आहे तो चांगला आहे. अनिल शेठ गजरे यांचा व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि भरपूर लोक त्यांच्याकडून आता खरेदी करून घेऊन जातात. जसे जसे व्हिडिओ पडत आहेत चॅनलला तसे तसे त्यांच्याकडे गिऱ्हाईक कंटिन्यू चालू आहे, म्हणून कंटिन्यू त्यांच्याकडे गायींचा माल येतच आहे. आता परत ही नवीन गाडी आलेली, नवीन गाडीचा माल आलेला आहे, चांगल्या क्वालिटीतल्या गायी आहेत, तर नक्की आपण संपर्क साधू शकता मित्रांनो. क्वालिटी चांगली. HF आणि ABSसाठी उत्तम पर्याय म्हणजे लोणी गाय मार्केट आहे मित्रांनो. लोणी गाय किंवा तो जेवढा परिसर आहे त्या परिसरामध्ये जेवढे बाजार आहेत, लोणी बाजार असेल, राहुरी बाजार असेल, त्या बाजारांमध्ये चांगल्या क्वालिटीतल्या गाई भेटतील मित्रांनो. घोडेगाव बाजार असेल तिथं पण चांगल्या भेटतात. म्हणजे संपूर्ण जे बाजार आहेत ते एकच नंबर बाजार आहेत. आणि बाजाराच्या दिवशी जर तुम्हाला अचानक आडे दिवस जर घ्यायचे असतील तर मग ते गोठ्यावरून पण तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. बाजार चांगला आहे, व्यवहार चांगले आहेत, कुठल्याही प्रकारचे काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणून खरेदी करता येऊ शकतात. राज्यातलेच नाही तर परराज्यातले पण शेतकरी त्या ठिकाणी येतात आणि खरेदी करतात. कर्नाटक, हैदराबाद तिथून पण शेतकरी येतात बरेच. चॅनलच्या माध्यमातून ते खरेदी करत असतात मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ पडला की व्हिडिओमध्ये बघून ते संपर्क करतात आणि त्यानंतर मग या गाई खरेदी करण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणावर या बाजारांना व्हिजिट करत आहेत मित्रांनो. जर तुम्हालाही अशा पद्धतीची माहिती असेल, काही असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा. आधी बोलणं करून घ्या, त्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन गाई दाखवण्यात येतील. तुम्हाला ज्या गाई